नमस्कार. शेती आणि पाणी या दोन गोष्टीवरती गेल्या अनेक वर्षापासून अभ्यास करणारे तसे तर वैद्यकीय सेवेमध्ये प्रॅक्टिस करणारे डॉक्टर शिवाजीराव गावडे सर आज माझ्या समवेत आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत जो निरा उजवा कालवा आहे या परिक्षेत्रामध्ये पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने निर्माण होणार आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
मला सुरुवातीला असं विचारायचं होतं, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही खरं तर या प्रश्नावरती काम करत आहात, अभ्यास करत आहात. तुम्हाला असं वाटतं की आपल्या परिक्षेत्रामध्ये पाणी कमी होणार आहे, नक्की हे कशामुळे होईल असं तुम्हाला वाटतं किंवा त्याच्यावरती काय विचार केला तुम्ही?
निरा प्रणालीमध्ये पूर्वी भाटघर हे एकमेव धरण होतं. निरा डावा कालवा हा अठराशे एक्क्याण्णवला सुरू झाला, उजवा कालवा हा एकोणीसशे सव्वीसला सुरू झाला. त्याच्यानंतर त्याच प्रणालीमध्ये श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी एकोणीसशे पासष्टच्या दरम्यान वीर धरण नावाचं एक धरण तयार केलं आणि तेही त्या प्रणालीमध्ये समाविष्ट झाल्यामुळं पाण्यामध्ये तेवीस टी एम सीवरून तेहतीस ते चौतीस टी एम सीपर्यंत वाढ झाली. भविष्यामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि अभयसिंहराजे भोसले तत्कालीन जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री अनंतराव थोपटे साहेब यांनी भविष्यामध्ये पूर नियंत्रण निरेला फार यायचा आणि ते कंट्रोल होण्यासाठी आणि सिंचनासाठी आणखी एक धरण निरा देवघर नावाचं प्रस्तावित केलं. त्याचं पावणे बारा टी एम सीच्या आसपास कॅपॅसिटी आहे. हे धरण अंदाजे बांधून पूर्ण दोन हजार सहा सहा पाचच्या आसपास झालेलं आहे. आणि गुंजवणीचं एक छोटंसं चापेटमध्ये धरण आहे वेल्हा परिसरामध्ये, त्याचंही पाणी हे ह्या चारही धरणांचं पाणी उजवा आणि डावा कालवा, निरा उजवा आणि डावा कालवा हे वापरत आहेत. हे सर्व पाणी एकत्रित केलं तर हे पाणी अठ्ठेचाळीस पूर्णांक तेहतीस टी एम सी एवढं पाणी होतं. अंदाजे गेले पंधरा ते वीस वर्ष झालं आमच्या परिसरामध्ये निरा उजवा आणि डावा कालवा या दोन्हीमधून याचं वितरण होत असतं. अंदाजे बत्तीस टी एम सी पाणी हे उजव्या कालव्याला मिळतं आणि पंधराच्या आसपास पाणी हे डाव्या कालव्याला मिळतं. सिंचन क्षेत्रही तसंच आहे. पासष्ट हजार हे एक हेक्टर हे उजव्या कालव्यावर आहे आणि सदोतीस हजार हेक्टर हे डाव्या कालव्यावरती आहे. मात्र आत्ता जे आहे परिस्थिती निर्माण झाली, निरा देवघरचे पा पाणी त्या भागामध्ये बंदिस्त नलिकेद्वारे पोचवले जाणार आहे आणि गुंजवणीचे पाणी हे त्यांच्या परिसरामध्ये जाणार आहे. त्यामुळं पंधरा पॉईंट बे पंधरा पॉईंट बेचाळीस टी एम सी पाणी हे कमी होणार आहे.
बरोबर.
त्यामुळं अंदाजे तेहतीस टी एम सी पाणी कमी झालं तर आम्हाला मिळणारं पाणी हे नक्कीच कमी होणार आहे. आणि वर्षामध्ये जे मिळणारं रोटेशन आहे, जे पेरिनियल एनी इरिगेशन आम्ही म्हणतो किंवा बारमाही सिंचनाचा जो आमचा प्रदेश आहे त्याच्यावरती आठमाही होण्याची वेळ येणार आहे असं माझं स्वतःचं मत झालेलं आहे. त्याच्यामुळं जे उजव्या कालव्यावरती सिंचित होणारे क्षेत्र आहे, अगदी खंडाळा, फलटण, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूर ह्या सर्व भागामध्ये हे पाणी कमी होणार आणि त्याचे परिणाम आम्हा सर्वांना भोगायला लागणार आहेत.
तुम्ही म्हणताय अगदी त्या पद्धतीनं या वरच्या दोन्ही धरणाचं पाणी कमी झालं की ते सगळे होणार आहे, मात्र आपल्या उपविभागावरती याचे कशा पद्धतीचे परिणाम होऊ शकतात याबद्दल तुम्ही काय अभ्यास केला आणि काय त्याबद्दल तो तुमचा अंदाज काय वाटतोय?
या परिसरामध्ये फलटणचं लाभक्षेत्र जे ते अंदाजे बावीस हजार हेक्टरच्या आसपास आहे
हम्म, हम्म.
आणि त्या लाभक्षेत्रामध्येच ज्यावेळेपासून निरा देवघरचं पाणी आम्हाला मिळायला लागलं त्याच्यावरती पाणी जास्त उपलब्ध झाल्यामुळे काही उपसा सिंचन योजना किंवा खाजगी उपसा योजना मंजूर करण्यात आल्या.
हम्म, हम्म.
असे चोवीस ते पंचवीस हजार हेक्टरचं क्षेत्र फलटण उपविभागामध्ये सिंचित होत आलेलं आहे. हे दोन हजार सहा सातपासून ते आजपर्यंत तेच आहे.
हम्म, हम्म.
आता या काळामध्ये शासकीय माहिती जी मी मिळवलेली आहे त्याच्यामध्ये ही माहिती की याच्यामध्ये दरवर्षी आम्हाला जे मिळालेली मा पाण्याची एकंदर उपलब्धता किती होती ते वर्षवार गेल्या पाच वर्षातली मी मिळवलेली आहे.
हम्म, हम्म.
अंदाजे पंचेचाळीस ते सेहेचाळीस टी एम सी पाणी पाच वर्षामध्ये आमच्या उपविभागामध्ये गेलं.
बरं.
फलटण उपविभाग हा फलटण तालुका आणि धर्मपुरी सेक्शन हा माळशिरस तालुक्यातला थोडासा भाग त्याच्यामध्ये येतो.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळं हे पाणी आम्हाला जे मिळालं ते पाणी भविष्यामध्ये आत्ता हे पाणी अठ्ठेचाळीस टी एम सी पैकी नऊ टी एम सी आम्हाला मिळालं,
बरोबर, बरोबर.
नऊ ते साडेनऊ टी एम सी. ज्या वेळेला हे तेहतीस टी एम सीवर जाईल की पंधरा पॉईंट बेचाळीस कमी होणार आहे, म्हणजे तेहतीस टक्के अंदाजे कमी होणार आहे, त्यावेळेला हेही पाणी सहा ते साडेसहा टी एम सीवर जाणार आहे.
बरोबर. अगदी, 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 अगदी. कारण सहा ते साडेसहा टी एम सीवरती आलं की ॲटोमॅटिक त्याच्या पाण्याच्या पाळ्याही शेतकऱ्यांना मिळण्याचं प्रमाणही कमी होणार आहे आणि त्याचे विपरीत परिणामही होणार आहे. काय वाटतं ह्या सगळ्या आता जर पाणी कमी झालं तर शेतीमध्ये निश्चितपणानं उत्पादन घटतं. आपला परिसर जर पाहिला तर सगळा सध्या ऊस क्षेत्र असलेला परिसर आहे. एवढं जर पाणी कमी झालं तर काय परिणाम होऊ शकतो या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याच्या अगदी जीवनशैलीपर्यंत होऊ शकतो, काय वाटतं?
आता या परिसरामध्ये मग सगळे तुम्हालाही माहीत आहे की आपल्या भागामध्ये फाटा नंबर वीस, एकवीस, बावीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस असे फाटे असतात.
हम्म, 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 हा.
मी स्वतः बत्तीस मायनरवरचा स्वतः शेतकरी आहे. माझी शेती त्या ठिकाणी भिजते.
हम्म.
हनुमान पाणी वापर संस्था स्थापन करण्यामध्ये मी अग्रेसर होतो. दोन हजार पाच सहा सहा साली पाचला तो कायदा आला, शेतकऱ्यांनी पाण्याचे व्यवस्थापन करावे म्हणून स्वतः पाण्याचे व्यवस्थापन करण्याचा कायदा महाराष्ट्र राज्याने स्वीकारला आणि त्याद्वारे आपण सर्वांनी पाणी वापर संस्था स्थापन करायच्या आणि त्या पाणी वापर संस्थाकडूनच तुम्ही पाणी घ्यायचं असा शासनाचा तो आदेश होता.
हम्म, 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 हम्म.
आता हे पाणी वापर संस्था स्थापन केल्यामुळं जे नऊ ते दहा साडेदहा टी एम सीपर्यंत जे पाणी कधी मिळालं, कधी आठ टी एम सी पण मिळालं, या पाण्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये माझी जी हनुमान पाणी वापर संस्था आहे तिच्या पाळ्या मी पाच वर्षाचा रेकॉर्ड आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये पाच वर्षापैकी तीन वर्ष आम्हाला चार रोटेशन मिळाली
हं, हं.
आणि दोन वर्ष आम्हाला पाच रोटेशन मिळाली. आता ह्या रोटेशनची जर सरासरी काढली तर पाच वर्षामध्ये अंदाजे आम्हाला बावीस रोटेशन मिळाले.
हं, हं, हं.
मग आता भविष्यामध्ये ज्या वेळेला हे पाणी तेहतीस टक्के कमी होईल तर ह्याही पाळ्या कमी होतील.
शंभर टक्के.
म्हणजे ह्या पाळ्या ज्या वेळेला कमी होतील तर तीन रोटेशन मिळतील असा माझा अंदाज आहे. अपवादात्मक कधीतरी ज्या वेळेला तुटीचं वर्ष असतील त्यावेळेला दोनवर पण जाऊ शकतो आम्ही, दोनच रोटेशन येतील, कधी तीन रोटेशन येतील. दैव चांगला असेल तर चार रोटेशन आली तर आनंद आहे, पण ते पाणी मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. पण ते पाणी मिळणार नाही, कारण निरा देवघर आणि गुंजवणीचं जे येणारं पाणी आहे आणि भौगोलिक स्थिती अशी आहे की निरा देवघर धरण हे ऊर्ध्वभागामध्ये येतं, वीर धरणाच्या वरच्या भागामध्ये येतं, ते भरल्यानंतरच वीरमध्ये पाणी येतं. वीर धरण हे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येत असल्यामुळं तिथला रेनफॉलचा अभ्यास, तिथला डाटा आपल्याकडे उपलब्ध आहे. देवघरचा रेनफॉलचा डाटा उपलब्ध आहे. देवघर हे पाचगणी आणि महाबळेश्वरच्या डोंग डोंगराच्या लगत आहे आणि त्यामुळं त्याच्यामध्ये पडणारा पाऊस, ते पाणी तिकडं वळवल्यामुळं हे पाणी तुटीच्या वर्षामध्ये दोनच रोटेशन मिळतील का काय अशी मला भीती आहे. त्यामुळं ही भीती माझ्या फाट्यावरती जी आहे तीच आमच्या उजव्या अख्ख्या कॅनलवरती होऊ शकते.
अगदी अगदी अशी परिस्थिती निर्माण झाली तर खरंच खूप विपरीत परिणाम होतील. कारण आज आपल्या जो सगळा परिसर आहे आपल्या उपविभागातला बहुतांशी शेतकरी आहे आणि शेतीवरती अवलंबून आहे. म्हणजे त्याचे अगदी त्याच्या कुटुंबावरती सुद्धा विपरीत परिणाम होताना आपल्याला दिसतील आणि त्याच्या आर्थिक सगळी घडी विस्कटली जाऊ शकते, असं एकंदरीत चित्र आहे.
आता आपण जर पाहिलं तर फलटणला श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि साखरवाडी आत्ता नवीन धोम बलकवडीचे प्रकल्प झाल्यानंतर स्वराज्य आणि शरयू हे दोन कारखाने वाढले. बावीस लाख टन ऊसापर्यंत आमचा परिसराचं उत्पन्न आहे. त्यापैकी काही माळेगावलाही जातो ऊस.
हो.
सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, माळेगाव, छत्रपती हे डाव्या काल्यावरचे प्रक कारखाने आहेत.
हं, हं.
आता हे तेहतीस टक्के पाणी कमी झाल्यानंतर मी स्वतः जे दहा बारा एकर पंधरा एकरपर्यंत जे ऊस लावत होतो, माझं क्षेत्र मला ते कमी करावं लागेल. केलं तर तेवढं सिंचन होणार नाही, म्हणजे माझंही तीस टक्के उत्पन्न, पाणी तीस टक्के कमी म्हणजे उत्पन्न पण तीस टक्के कमी धरायला काय अडचण नाही.
तीस टक्के बरोबर
बरं, आपला जो प्रदेश आहे तो ब्लॅक हेवी कॉटन सॉईल असा आहेच असं नाही, काही ठिकाणी माळरान जमीन आहे. माळशिरस जर नाव असेल तर त्याच्यातच माळ हा शब्द आला आहे.
बरोबर बरोबर.
बारामतीचा बराचसा भाग हा माळरान आहे, त्यामुळं त्याची पाण्याची गरज लवकर असते. त्यामुळं ऊसाचं उत्पन्न तीस टक्के कमी झालं तर या कारखान्यांना ऊस कमी उप कमी उपलब्ध होईल आणि जे आपलं बारमाही पीक आहे ते एकदा गेलं की जे हक्काचं पीक आहे की ज्याला शासनाचा हमी भाव आहे, रिकव्हरीप्रमाणे भाव आहे, कर्मधर्म संयोगाने आपल्या परिसरातील सगळे कारखाने चांगला दर देत असल्यामुळे त्या दराच्या आशेने लोकांचा कल ऊसाकडे वाढलेला आहे.
बरोबर.
मजुरांची संख्या बारामतीला एम I D C झाल्यामुळं शेतीमध्ये काम करायला मजूर मिळत नाही, त्यामुळं भाजीपाला अन्न अन्य पिकं घेण्याकडं हा कल नाही. भाजीपाल्याचे भाव हे खरीप आणि रब्बीमध्ये कमी असतात, उन्हाळ्यात जास्त असतात. पण ज्यावेळेला पाणी कमी होईल त्यावेळेला भाजीपाल्याला सुद्धा पाणी राहील का नाही. दुधाचं क्षेत्र आपल्याकडं खूप चांगलं आहे, दुधाला चाऱ्याला सुद्धा उन्हाळ्यामध्ये पाणी राहील का नाही ही शंका आहे. त्यामुळे खरीप आणि रब्बीमध्ये आपण मकासारखं पीक, कडवळासारखं पीक करून त्याचे भोत भरून आपण ठेवत असतो आणि ते आपण उन्हाळ्यामध्ये वापरतो.
बरोबर.
कडबा हा आता हद्दपार झालेली गोष्ट आहे, पण भविष्यात परत आपल्याला ज्वारी, कपाशी आणि खपली गहू या पिकाकडे जाण्याची वेळ येते की काय अशी माझ्यासारख्याच्या मनामध्ये नक्की कल्पना येते.
बरोबर.
आणि असं जर झालं तर जे वार्षिक उत्पन्न त्या प्रत्येक शेतकरी कुटुंबाचं आहे, बरेचसे लोक स्वतः शेतीमध्ये राबून ते उत्पन्न घेत असतात, लोकांच्या शेतामध्ये किंवा वारगुळ्याने एकामेकाच्यात जाणे एवढंच त्यांचं काम असतं. पण पाणी नसल्यानंतर त्यांना जे जवळपास झालेला व्यवसाय किंवा रोजगार उपलब्ध होतोय तो कमी उपलब्ध होणार आहे. मशीन चालणारे आहे, ट्रॅक्टर जे कारखान्यावर चालतात त्यांचा व्यवसाय, आपल्या इथं बरेचसे लोक कारखान्यावरती ड्रायव्हर म्हणून काम करतात, त्याचाच हंगाम कमी झाला तर हेही उत्पन्न कमी होणार आहे. आणि पर्यायाने संपूर्ण रोजगार कमी झाले तर परिसरावरचा जो आहे एकंदर उत्पन्न पर कॅपिटा इन्कम सुद्धा आपल्या भागातला कमी होणार, हे मला नक्की खात्री पटलेली आहे.
अगदी अगदी तुम्ही म्हणताय ते शंभर टक्के गोष्ट खरी आहे, कारण पाणी नसेल तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या सगळ्यांच्या जीवनावरती होणार आहे. एक गोष्ट अनावधानानं विचारायची राहिली, ती गोष्ट अशी की या सगळ्यांच्या परिणामामध्ये नीरा नदीचा जो भाग आहे, नीरा नदीच्या म्हणजे ज्याला म्हणू आपण पर्जन्य पर नीरा नदीच्या परिसरामध्ये आहे, त्या नीरा नदीवरती याचा परिणाम कसा होईल हा प्रश्न बाकी आहे.
आता हे पहा की नीरा नदीवरती जे केटी वेअर्स आहेत,
हम्म.
आपल्या परिसरामध्ये अंदाजे सात केटी वेअर्स आहेत. अगदी होळ मुरुमपासून ते गीतेवस्तीमध्ये आपला शेवटचा केटी वेअर आहे. फलटण बारामती तालुक्यापुरतं माझं माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त सतरा दशलक्ष घनफूट पाणी त्याच्यामध्ये लागतं.
हम्म, हम्म.
मात्र काही माझे मित्र यापूर्वी लवादाकडे गेले होते, कोर्टामध्ये केस केली होती की आम्हाला वीर धरणामधून या बंधाऱ्यांसाठी पाणी सोडावं.
ज्या वेळेला हे प्रोजेक्ट तयार केले जातात त्यावेळेला प्रोजेक्टला अवेलेबिलिटी ऑफ वॉटर हा पण एक भाग असतो आणि तो जो भाग आहे तो अवेलेबिलिटी ऑफ वॉटरमध्ये आणि ह्या प्रोजेक्टमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की वीर धरणामधून याला पाणी देण्यात यावं. त्याच्यामुळं तुम्हाला वीर धरणातून पाणी देता येणार नाही असा कोर्टाचा आदेश आहे किंवा निकाल आहे. मात्र कोर्टाने खाली एक ओळ म्हटलेली आहे की हा प्रश्न रिअलॉकेशनचा आहे. रिअलॉकेशन मीन्स की तुम्ही हे तुमच्या कालवा सल्लागार समिती असतील किंवा धरणाचं दरवर्षी पाणी वाटप करता त्याच्यामधून ते तुम्ही रिअलॉकेट करून तुमचे बंधारे भरण्यासाठी तुम्हाला ते पाणी घ्यावं लागेल. आता धोका असा आहे पहा की या बंधाऱ्यावरती आमची पण शेती आहे, तुमची पण शेती आहे. या बंधाऱ्याला जे पाणी येतं ते सुरुवातीला पावसाचं पाणी आम्ही ऑक्टोबरमध्ये आपण गेट्स टाकतो, थोडंसं भरतं कधी काय, आणि त्याच्यानंतर जे उपसा केल्यावर पाणी कमी होतं, फाट्याची पाळी किंवा रोटेशन आली की पाणी वाढतं, कारण आपले शेतकरी प्रचंड उत्साही असतात, त्यामुळं रात्रीचं पाणी ओढ्याला सोडलं जातं, ते पर्यायाने पाणी ओढ्यानं वाहत त्या नदीमध्ये येतं, परंतु आपण ते नदीमध्ये गेट असल्यामुळं ते अडवलेलं पाणी आहे, ते अडवलेलं पाणी आपण मोटारीनं उपसून आपलं शेत भिजवतो.
बरं.
आता हे झालं कधी की आता आपल्याला अठ्ठेचाळीस टी एम सी पाणीमधलं काही पाणी मिळतंय, ज्यावेळेला तेहतीस टी एम सी होईल त्यावेळेला शेतकरी रात्रीचं ओढ्याला पाणी येऊ देणार का नाही हा प्रश्न आहे.
अगदी अगदी
त्यामुळं त्या बंधाऱ्याच्या पाण्यावरती सुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे. बंधारा पूर्ण नाही भरला तर तुमचं सिंचन होणार कुठून?
अगदी अगदी
त्यामुळं बंधाऱ्याला पाणी जर द्यायचं असेल तर जे देवघरचं वाचलेलं पाणी आहे त्याच्यासाठी या परिसरातल्या शेतकऱ्यांनी माननीय अजितदादांच्याकडे मागणी करायला पाहिजे. दुसरं असं आहे की सर्वांनी पाणी वापर संस्था केलेल्या आहेत. माझी अशी रिक्वेस्ट राहील की ह्या सर्व बंधाऱ्यावरती तुम्ही सहकारी उपसा सिंचन पाणी वापर संस्था स्थापन कराव्यात, जेणेकरून तुम्हाला पाणीपट्टी कमी येईल, कारखाने चांगले आहेत ते त्यातून वसूल करून भरतील आणि तुम्हाला योग्य पद्धतीने सर्वांना योग्य पाणी आणि पीक पेरा ठरवून देता येईल. कारण कलेक्टिव्हली सहकाराने आपली प्रगती केलेली आहे, सहकार अजून जिवंत आहे, सहकारावरती माझा विश्वास आहे. त्यामुळं आपण सहकारी पद्धतीने गेलो, एकमेका सहाय्य करू, अवघेचे धरू सुपंथ केलं तरच नीट होणार आहे. दुसरं जाता जाता तुम्हाला एक सांगतो की पाऊस पडला तर मी माझ्या भागातल्या शेतकऱ्यांना बऱ्याचशा फोन करून सांगतो की तू मोटार चालू करून तू ओढ्याला पाणी सोडलेलं आहेस ते तू बंद करायला पाहिजे.
बरोबर.
कारण विहिरी रिचार्ज ज्या वेळेला होतात, भूजल पातळी हे जे आपण बोललो ते हे भूपृष्ठावरील पाण्याबाबत बोललोय, आणि भूजल जे आहे की जे जमिनीच्या खाली आहे, पावसाचं जे जमिनीमध्ये मुरणारं पाणी आहे ते साठतंय, ते देव साठवतोय आणि आपण उपसून ते ओढ्याला सोडून देतोय.
भूपृष्ठावरील पाण्याचा विषय,
ते बंद केलं आपोआपच बंद होईल, कारण आता कॅनलचं पाळ्या कमी झाल्या की विहिरीत पाणी येणार नाही, तुम्हाला सिंचनच राहणार नाही.
पाण्याच्या पाळ्याच कमी होतील.
त्यामुळं माझं स्वतःचं असं मत आहे या सर्वांसाठी कृष्णा भीमा स्थिरीकरण, त्याचं पाणी आणणे हा रास्त पर्याय आहे. आणि भाटघरच्या परिसरामध्ये संरक्षित भिंती उभ्या करून ते दोन टी एम सी पाणी वाढवणं, आपण स्वतः सर्वांनी पाणी नीट वापरणं, ड्रीप इरिगेशन करणं, हे त्याच्यावर ते मार्ग असू शकतात.
एवढे मार्ग असू शकतात. या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर गव्हर्नमेंटनी त्याच्यावरती काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे. आता तुम्ही खरं तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आहे आणि तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या सगळ्यांच्या पाठपुराव्यामध्ये आहात, तर गव्हर्नमेंटनी सध्या काय उपाययोजना केल्या तर ही भविष्यात येणारा धोका आपला टळू शकेल असं तुम्हाला वाटतं? आणि यासाठी लोकांनी सुद्धा काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने गव्हर्नमेंटपर्यंत अप्रोच झालं पाहिजे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
वास्तविक यासाठी तुम्हाला थोडंसं कृष्णा लवादाकडे नेतो.
हं, हं.
आपण सगळे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, बीड, उस्मानाबाद आणि अहमदनगर हे जिल्हे ह्या कृष्णा खोऱ्यामध्ये आपलं सर्व क्षेत्र येत असतं.
बरोबर.
कृष्णा लवाद एकोणीसशे शहात्तरला जो स्थापन झाला आणि त्यांनी जे पाणी वाटप केलं आणि पाचशे पंच्याऐंशी टी एम सी पाणी आपल्या वाटपाला आलं. अंदाजे एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत तीनशे पंच्याऐंशी टी एम सी पाणी आपण अडवलेलं होतं.
हं.
मात्र त्याच्यानंतर दोन हजार दोन हजार तीनला जो दुसरा लवाद यायचा त्यापर्यंत आपण उरलेलं पाणी महाराष्ट्र शासनाने त्या त्या वेळच्या नेतृत्वाने पाणी अडवून, खास करून मनोहर जोशी असतील यांनी कृष्णा खोरेची स्थापना करून ते पाणी आपल्याला अडवून दाखवलं आणि ते अडवलेलं पाणी आपण वापरलेलं हे दोन हजार तीनमध्ये सिद्ध केल्यानंतर संरक्षित असलेलं पहिल्या लवादाचं एक्क्याऐंशी टी एम सी पाणी आणि पोलावरममध्ये आंध्र प्रदेशने जे पाणी चौदा टी एम सी वापरलं ते पाणी चौदा टी एम सी तुम्हाला कृष्णा खोऱ्यामध्ये वापरायला परवानगी महाराष्ट्राला मिळालेली आहे आणि तसा लवादाचा निर्णय झालेला आहे.
हं, हं.
म्हणजे हे जे दोन्ही पाणी जर तुम्ही घेतले, पंच्याण्णव टी एम सी पाणी ते होतं, तर ते पाणी तुम्ही कृष्णा भीमा स्थिरीकरणसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावरती, सध्याच्या मुख्यमंत्र्यांचा यावरती स्टडी चालू आहे, त्यांनी त्याची माहिती घेतलेली आहे. मात्र एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यामध्ये पाणी वळवायचं नाही म्हणून आंध्र आणि कर्नाटक आपल्या महाराष्ट्र सरकारच्या या धोरणाविरुद्ध केंद्राच्या लवादाकडे दाद मागत आहे, त्याचा निकाल अजून लागलेला नाही. असं असताना सुद्धा जी जलनीती महाराष्ट्राने दोन हजार तीनला एक स्वीकारली होती त्याच्यामध्ये अमेंड करून आत्ताच्या सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये एक जलनीती स्वीकारून त्याच्यामध्ये तुम्हाला आंतरखोरे नदी ट्रान्सफर करून आत्ताच जो विदर्भमध्ये जो मोठा वैनगंगाचा प्रोजेक्ट चालू आहे, अठ्ठ्याऐंशी हजार कोटीची ती खर्चाची योजना आहे, ती एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यामध्ये पाणी नेऊन तो भाग सिंचित जर करत असतील तर माझ्यासारख्या सामान्य माणसानं कृष्णा खोरेला जे दोन हजार साली आपण कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाचा प्रोजेक्ट मान्यता घेतलेली होती आणि ती नंतर गिरीश महाजन साहेबांनी विधानसभेमध्ये सांगितलं की ते आपल्याला करता येणार नाही कारण त्यामध्ये काही लवादाचे प्रश्न निर्माण झाले.
हे पाणी आपण कृष्णा नदीतून पंचगंगा, कुंभी, कासारी, वारणा, कोयना, कृष्णा, निरा आणि उजनी, उजनीतून सीना कोळगाव मार्फत अगदी आष्टीपर्यंत ते पोहोचवणार होतो. परवाच कुंठेफळमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा कार्यक्रम झाला, तिथं सात टी एम सी पाणी पोहोचणार आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी, जे तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी त्यांना उजनीमधून पुढं द्यायचं होतं, ते त्यांना देता येत नाही, कारण तो लवादामध्ये प्रश्न अडकलेला आहे. आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एकच सरकार असल्यामुळे आणि आपल्या भागातील खंबे नेतृत्व अजितदादा पवार यांनी जर रिक्वेस्ट केली आणि आमचे पूर्वीचे खासदार, आत्ताचे सगळे पदाधिकारी यांचा कोणाचाही कृष्णा भीमा स्थिरीकरणला विरोध नसताना, राज्याची पाण्याची टंचाई असताना हा प्रकल्प मार्गी लावला तर हे सगळे प्रश्न सुटतील. अगदी मान खटाव सुद्धा सिंचित होईल, इंदापूरचा काही भाग राहिलेला आहे तो पण सिंचित होईल. हा प्रश्न त्या दृष्टीनं मार्गी लागेल. मात्र तोपर्यंतच जे सात टी एम सी खुंटेफळमध्ये पाणी दिलेलं आहे ते पाणी मात्र निरेचं जाणार आहे हे माझं स्पष्ट मत झालेलं आहे. त्यामुळं निराखोरे आणखीन तुटीचं होणार आहे, त्यामुळं त्याला भरपाई देण्यासाठी हा एक प्रयोजन.
अगदी अगदी.
दुसरं एक प्रयोजन आहे की भाटघर आणि देवघर परिसराच्या भौगोलिक स्थिती जर पाहिली तुम्ही तर त्याचा पश्चिम भाग जिथं येतो त्याच्यातून अंदाजे दोन टी एम सी पाणी हे वाहत जाऊन समुद्राला मिळतं, ते कोणीही अडवलेलं नाही. तिथं संरक्षित भिंती जर बांधल्या तर ते पाणी भाटघर आणि देवघर मार्फत वीर धरणामध्ये येऊन उजव्या आणि डाव्या कालव्याला मिळू शकतं. हा एक भाग आहे. तिसरं, बंदिस्त नलिका जी तुम्ही म्हटलेलं आहे की बंदिस्त नलिका तुम्ही एका देवघरच्या प्रकल्पाला केली तर चार टी एम सी पाणी वाचणार आहे. ते चार टी एम सी पाणी जर एका बारा टी एम सीच्या धरणातून वाचणार असेल तर आमची दोन धरणं आहेत, आम्ही ज्याचं पाणी वापरतो लाभार्थी आहे. मी नतमस्तक होतो की ज्यांनी ते क्षेत्र भाटघरसाठी दिलं असेल, वीरसाठी दिलं असेल, त्यांची जी जमिनी आमच्यासाठी गेल्या, त्यांच्या शेतामध्ये जे पाणी साठलं त्या पाण्यावरती आम्ही इकडं बा बागायतदार म्हणून मिरवतोय. त्यांचा सुद्धा कुठंतरी ऋणनिर्देश आपण व्यक्त करायला पाहिजे. ते दोन्ही धरणं तेहतीस टी एम सीची बंदिस्त नलिकेद्वारे केली तर अंदाजे तीस टक्के पाण्याची बचत होते असा डाटा आहे. तर अंदाजे तेहतीस तर तीस तीस टक्के म्हणलं तरी अंदाजे आठ टी एम सी पाणी तुमचं वाचल आणि तुमचा सगळा भाग पूर्वीप्रमाणे बारमाही राहील असं माझं स्वतःचं मत आहे.
म्हणजे पाण्याची पाळ्या ही काही प्रमाणात का होईना त्यामुळे वाढतील आणि पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात कमी होईल असं तुमचं एकंदरीत मत आहे. खरं तर आज या मुलाखतीच्या माध्यमातून काही गोष्टींचा उलगडा आपण करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र जाता जाता एवढंच सांगावं असं वाटतं की जी ही मुलाखत पाहताय, जे आपल्या विभागामध्ये आहे, तर निश्चितपणानं आपलं पाणी कमी होऊ शकतं. यासाठी कमी होण्या अगोदर जर आपण एक जागरूक झालो, लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचलो आणि त्याच्यावरच्या उपाययोजना लवकरात लवकर तयार करून घेतल्या तर येणारा धोका खरं तर वाचू शकतो किंवा त्यापासून आपण संरक्षित होऊ शकतो. तेव्हा लक्षात ठेवा, यासाठी जागरूक राहा. जाता जाता डॉक्टर काय सांगाल?
मी बऱ्याच लोकांना अजून काही नेते भाषण करतात आणि त्यामुळं संभ्रममध्ये माझा शेतकरी मित्र, मी तुमच्यामध्ये जनजागृती व्हावी. खरं तर माझं हे क्षेत्र नाही, मात्र मी ज्या लोकांवरती उपचार करतो ते बरेचसे शेतकरी कुटुंबातील. मी आजही शेती करतो, शेतामध्येच राहतो. मी स्वतः सगळी दारी धरलेली आहेत, मला सगळं माहिती आहे. मी त्यांना अशी विनंती करेल की मी शनिवारी पाच तारीखला गोखळीच्या हनुमान मंदिरामध्ये तुम्हाला सगळे ह्या गोष्टी समजावेत म्हणून सकाळी आठपासून दुपारी दोनपर्यंत लाक्षणिक उपोषण करतोय की जेणेकरून तुमच्या ह्या सर्व गोष्टी लक्षात याव्यात. आणि ह्याची कळकळीची विनंती आहे की तुम्हाला या गोष्टी समजल्या तर तुम्ही स्वतः त्याच्यावरती आत्तापासून मार्ग शोधावा. यासाठी आपण सर्वांना विनंती आहे की आपण ह्याचा खरंच अभ्यास करावा आणि त्यापासून बोध घ्यावा आणि आपल्या पीक फेऱ्यामध्ये काय बदल करायला लागतील ह्याच्यामध्ये आपण सर्वांनी संशोधन स्वतः करावं, माहिती घ्यावी.
तर ही मुलाखत पाहणाऱ्यांना पुन्हा एकदा आव्हान आहे की सर लाक्ष लाक्षणिक उपोषण करणार आहेत, पण त्याबरोबर तुम्ही तिथं जर भेट दिली तर सरांनी गेले अनेक वर्षापासून यासाठी केलेला पाठपुरावा, त्याचे काही पुरावे हे आपल्याला प्रत्यक्ष पाहता येतील. याबरोबरच यावरती चर्चा देखील घडेल. अनेक शेतकरी यासाठी तिथे येणार आहेत, तुम्ही सुद्धा आवर्जून यावं हीच विनंती करतो. आणि सर, आपण वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.
आभारी आहे.